आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर E D T V न्यूजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. सध्या आपण जो उल्हास, उत्साह, आनंद, जल्लोष पाहत आहात तो आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी स्वतःच्या हाताने जिथे श्रीराम पंचायतनाची स्थापना केली आहे त्या जालन्यातील आनंदवाडी येथे असलेल्या श्रीराम संस्थानामधील. श्रीराम नवमीच्या उत्सवाची गुढी मंगळवारी उभारली आणि इकडे भक्तांच्या आनंदाला उभारी आली. इसवी सन अठराशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव मध्ये सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य आनंद सागर महाराज यांना नामजप साधनेसाठी उत्तरेकडे जा अशी आज्ञा मिळाली आणि गुरूंची आज्ञा शिरसावंद मानून आनंदसागर महाराज निघाले. उत्तरेकडे निघाल्यानंतर जालन्यातील रेल्वे स्थानकाजवळ ते आले. तिथे एक घनदाट जंगल होतं, जिथे भैरवनाथांचे एक मंदिर होते. मग काय, मंदिर दिसलं, सुरू झाली उपासना. काही काळ लोटल्यानंतर आनंदसागर महाराजांच्या असे लक्षात आले की भैरवनाथांच्या जागी श्रीराम पंचायतन दिसत आहे आणि श्रीराम पंचायतनाच्या जागी भैरवनाथ दिसत आहेत. हा सगळा अजब प्रकार त्यांनी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कानी घातला. त्यांचे नावच ब्रह्मचैतन्य, ब्रह्मांडातलं सगळंच काही त्यांना ज्ञात होतं. त्यांनी लगेच आनंदसागर महाराज आणि भक्तांना आज्ञा दिली की श्री भैरवनाथ महाराजांनी श्रीरामांसाठी जागा देऊ केली आहे आणि आता तुम्ही कामाला लागा. आता तुम्ही जे पाहत आहात ते तेच मंदिर आहे. आजही या गाभाऱ्यामध्ये श्रीराम स्थापन आहेत. मंदिराच्या परिसरात भैरवनाथाचं मंदिर हे श्रीराम मंदिराच्या बाजूला आहे.
इसवी सन एकोणीसशे सतरा ते चोवीसच्या दरम्यान ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी आणि त्यांचे शिष्य रामानंद महाराज यांनी परिसरामध्ये उपासना केली, रामजप केला, रामनामाचा प्रचार केला आणि या प्रचारातून त्यांना साठ हजार रुपये मिळाले. ज्या साठ हजार रुपयांमधूनच आजचे हे भव्य दिव्य मंदिर आपल्याला दिसत आहे. पूर्वाभिमुख असलेलं हे मंदिर पहाटेच्या सोनेरी किरणांनी उजाळून निघतं आणि हा आणि हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवलं जातं. भाविक वर्षानुवर्ष रामनवमीची आतुरतेने वाट पाहतात. येथील श्रीराम पंचायतनाची ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हस्ते स्थापना झाली आहे. त्यामुळे साहजिकच येथील सर्व परंपरा ही देखील गोंदवले येथील परंपरेप्रमाणेच आहे. तिन्ही त्रिकाल आरती, सकाळी काकडा आरती, दुपारी माध्यान्ह आरती तर संध्याकाळी सेज आरती होते. रामनवमीच्या काळात भक्तांच्या आनंदाला पारावार नसतो. गाभाऱ्यात आता जागा पुरेनाशी झाली म्हणून मंदिराच्या बाजूलाच प्रचंड सभामंडप उभारण्यात आला आहे. सकाळी काकडा आरती, रामायण, महाप्रसाद, सायंकाळी प्रवचन आणि रात्री पालखी असा दिवसभराचा कार्यक्रम असतो. बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांसाठी इथे बाराही महिने निवासाची व्यवस्था आहे. मंदिराचे विश्वस्त वेदशास्त्र संपन्न रामदास महाराज आचार्य यांनी या सेवेमध्ये कधीही खंड पडू दिला नाही किंवा येणाऱ्या भाविकांची गैरसोयही कधी झालेली नाही.
अशा या पुरातन श्रीराम मंदिरात श्रीराम पावतो का नाही हे माहीत नाही, परंतु इथे आल्यानंतर आयुष्य निर्व्यसनी आणि चिंतामुक्त होईल याची खात्री मात्र मी देऊ शकतो. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.